अरे काय करतो नाना?
अरे काय नाही, कटिंग चालू आहे, बोल की.
अरे कुठं ही दुसऱ्या देशात आल्यासारखं वाट लागले. अरे काय ही वरचं वेगळं दिसायला लागले, ही शेती तुझी वेगळी दिसायला लागली. अरे काय केली, कशाची वेळ आहे तुम्हाला? तर स्वित्झर्लंड मध्ये आल्यासारखं वाट लागले.
अरे कुठलं स्वित्झर्लंड, कुठलं जपान आणि कुठली जर्मनी, आपण आलोय सांगलीतल्या Vikas hi-tech नर्सरीमध्ये.
सांगली?
हा, सांगलीतल्या Vikas hi-tech नर्सरीमध्ये.
अरे पण कसली काय रोप आहे मला काय पाईपात वेळा येतं, वर लाईट लावत्या, वरनं पाणी पडतंय, काय लय डेंजरस लागले. काय नेमकं हे?
अरे हाय Vikas hi-tech नर्सरीच्या स्ट्रॉबेरीचा मदर प्लॉट.
स्ट्रॉबेरी?
हा, ही स्ट्रॉबेरी जर राहते रे.
स्ट्रॉबेरीच?
हा, स्ट्रॉबेरीच.
अरे स्ट्रॉबेरी तिकडे महाबळेश्वर, नाशिक, तिकडे एमपी तिकडे असती स्ट्रॉबेरी.
होय, मग असली म्हणून काय झालं, रोप आपल्या सांगलीतनं जाते तिकडं.
हा. अरे रोप आहे ती तिची.
हा, ही रोप आहे ती, ही रनर आहे, ह्याच्यापासून कटिंग करून रोप बनवते ती.
कुठं आणले तू असली?
अरे ही कॅलिफोर्नियावरनं इम्पोर्ट केलेलं मदर प्लांट आहे.
बर, त्यामुळे काय केलं परत?
ही कॅलिफोर्नियावरनं मदर प्लांट आणलं, ही असं हँगिंग बेड तयार केलं, ह्याला हँगिंग बेड म्हणायचं.
हा. हा. हा.
ह्याच्यात आहे पिटमॉस, कोकोपीट आणि जे काय ह्याला ह्याला पोषक अन्नद्रव्य ती सगळं ह्याच्यामध्ये घातलंय.
हा.
ह्याच्यामधून पाण्याची ड्रीप टाकली आणि त्याच्यामध्ये ही इम्पोर्ट केलेलं मदर प्लांट आहे ते लावल्यात आणि हँगिंग बेडवर लावलंय.
हा. बर,
ही त्याचं रनर आहे आणि हे बघ इथं त्याला रोप आली ती.
अरे ही रोप आहे काय? मग हे असं डायरेक्ट शेतात लावा, कसं लावायची?
नाही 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 नाही, ही डायरेक्ट नेऊन शेतात नाही लावू शकत.
हा.
हे बघ, हे इथून कटिंग करायचं, पलीकडच्या पॉलिहाऊस मध्ये न्यायचं, तिथं एलिपॉट आहे, त्या एलिपॉट मध्ये पिटमॉस, ते पण बाहेरच्या देशात मागवले.
हा. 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 बर.
हा, ते पिटमॉस, कोकोपीट ह्या सगळ्याचं मिश्रण करायचं आणि त्याच्यामध्ये हे जे कटिंग आहे ते लावायचं.
हा. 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 बर.
त्याला कंट्रोल क्लायमेट मध्ये ठेवायला लागतंय.
हा.
ते कंट्रोल क्लायमेट मध्ये ठेवल्यानंतर मग तिथं रोपांची चांगल्या प्रकारे वाढ होते आणि मग ती रोपं शेतकऱ्यांना विकतोय.
हा. अरे मग हिला लय कुठं दिसतोय लागायचं, मग सगळं तुम्ही इथं करताय सगळे?
होय, सगळं आपल्या Vikas hi-tech नर्सरीमध्ये होते. आणि महत्वाचं म्हणजे योग्य काळजी घेऊन इथं पूर्णपणे टेक्निकली हुशार असणारा स्टाफ आहे.
हा. हा. हा.
इथं सगळ्या गोष्टी योग्य काळजी घेऊन केल्या जाते. त्या तू बघतोय वर फॉगर आहे, लाईटचं बल्ब आहे आणि एकदम क्लायमेट आहे, ते सगळं कंट्रोल क्लायमेट आहे.
हा.
त्याच्यामध्ये हे सगळं बनवलं जातंय आणि शेतकऱ्यांना दर्जेदार क्वालिटीची रोपं पुरवली जाते ती.
अरे भारी लागा, तुम्ही सगळं इथे एकाच ठिकाणी सांगलीमध्ये Vikas hi-tech नर्सरीमध्ये सगळी रोपं ते बनवताय तुम्ही. ह्याची पिकं तिकडं कुठं महाबळेश्वर, नाशिक, एमपीला, आणि सगळं इथनं रोपं.
हा, होय, ह्याची पिकं तुला सांगतो महाबळेश्वर, पाचगणी, नाशिक आणि एमपीतल्या सुद्धा काही जिल्ह्यामध्ये आपल्या भारतामध्ये स्ट्रॉबेरी पिकली जाते.
हा. बर. हा. हा.
त्याचबरोबर युपी असेल, छत्तीसगड असेल, अशा राज्यामध्ये आपली स्ट्रॉबेरी पिकली जाते.
हा.
परंतु त्याची रोपं तिथं लोकलला बनत नाही ती, तर आपल्या सांगलीतल्या तुंग मधल्या Vikas hi-tech नर्सरीमध्ये बनते ती.
हा. बर.
आणि तुला सांगतो, ही रोपं एवढी काळजी घेऊन बनवली जाते ती आणि एवढ्या क्वालिटीची असते ती की आपल्याला युपी मधून सुद्धा या रोपांची मागणी आहे.
बर.
आता सध्या लाखो रोपांची बुकिंग आहे आपल्याकडे.
भारी लागली सगळी सिस्टीम ही.
अरे एवढंच नाही, आता तुला एक नवीन गेम आलाय सांगतो, चल.
आता जपानची एक कंपनी आहे.
जपानची?
हा, जपानची. ती कंपनी आपल्या नर्सरीत आली होती.
इथं सांगलीत?
सांगलीत. त्यांचं स्ट्रॉबेरी मध्ये लय मोठं काम आहे. त्या नर्सरीनं आता आपल्याला सांगितलं की तुम्हाला आम्ही स्ट्रॉबेरीचं सीड देणार आहे.
सीड?
सीड आता बी देणार आणि त्या बियापासून स्ट्रॉबेरीचं रोप तयार होणार.
लगा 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 लगा, भारी काम आहे मग सगळं.
होय, आता सीड देणार आहे ती. जपानची कंपनी आपल्या Vikas hi-tech नर्सरीला सीड देणार आणि त्या सीड पासून आपण आता रोप तयार करणार आणि संपूर्ण भारतात आपल्या Vikas hi-tech नर्सरीचीच रोप जाणार.
मग आता बियापासून आपल्याला स्ट्रॉबेरी रोप मिळणार.
होय. तुला सांगतो, महाराष्ट्रातला हा पहिला प्रयोग आहे. असं रनरवर कोणी रोप तयार करत नव्हतं. हा महाराष्ट्रातला पहिला प्रयोग Vikas hi-tech नर्सरीने केला. आता देशातला पहिला प्रयोग म्हणजे काय तर सीड पासून रोप तयार करणं, ती पण Vikas hi-tech नर्सरीच करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो,
तुम्हाला देखील स्ट्रॉबेरीची लागवड करायची आहे
तर आताच Vikas hi-tech Nursery, तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी संपर्क साधा
आणि स्ट्रॉबेरीची दर्जेदार रोपं खरेदी करा.
धन्यवाद.